नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र राहुलचं सत्य सगळं कलाला समजलेलं असतं आणि त्या चिठ्ठीवरनं तिच्या सगळं लक्षात येतं. लगेचच राहुल ड्रामा करतो, कपाटातल्या काही वस्तू खाली फेकतो आणि हे मात्र कला त्याच्याकडे बघत असते की हा इतका विचित्रपणे का वागतो आहे. त्यानंतर आता राहुल लगेचच त्याचं बोलणं वगैरे बदलतो. अगं कला, तू हे काय करते आहेस? तू माझ्या कपाटापर्यंत पोचली, सगळ्या माझ्या कपाटातल्या वस्तू खाली फेकल्या आणि ही चिठ्ठी, ह्या चिठ्ठीचं काय? ही चिठ्ठी तू लिहून माझ्या कपाटात ठेवणार होते का? म्हणजे सगळं माझ्यावर ब्लेम वगैरे करणार होती का? मी आत्ताच दादाला आणि मम्माला जाऊन सांगतो, आबांनाही सांगतो, सगळं तू हे नाटक करते आहे, मला अडकवण्यासाठी का असं करते आहे ग? मी चांदेकर नाहीये म्हणून तू मला या घरातनं बाहेर काढण्याचा प्रयत्न करते आहे का? असा सगळा ड्रामा आता तो तिच्यासमोर करतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की कळलं ना तुला, मी काहीही करू शकतो, त्यामुळे तू माझं काही वाकडं करू शकत नाही. तर दुसरीकडे आता कला त्याला ओपन चॅलेंज देते की आता अशीच एक चिठ्ठी अजून लिहून ठेव आणि तुला एक गोष्ट सांगते, येत्या 8 दिवसांमध्ये मी तुझं सत्य सगळ्यांच्या समोर आणेल. तेवढ्यात मात्र आता अद्वैत रूममध्ये येतो आणि कलासाठी खाण्यासाठी काहीतरी घेऊन येतो, परंतु कलाचा मूड नसतो, त्यामुळे कला नकार देते. मी वेगळ्याच विचारात आहे. तेव्हा अद्वैत विचारतो, वेगळा कसला विचार? तेव्हा मात्र आता इकडे कला विचारात पडते की अद्वैतला सांगू की नको. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.